नमस्कार रसिक श्रोते हो, एक प्रेरणादायी कथा सांगत आहे. आपल्या आजूबाजूला जे मौल्यवान आहे ना, ते ओळखायला शिका. एक कथा आहे एका शेतकऱ्याची. एक शेतकरी होता, अतिशय गरीब होता. परिस्थिती अतिशय हलाखीची होती आणि मग स्वतः तो मोलमजुरी करायचा, म्हणजे दुसऱ्याच्या शेतावर जाऊन तो काम करायचा आणि पुन्हा स्वतःच्या शेतात येऊनसुद्धा तो काम करायचा. एक दिवस असंच शेतातून तो वैरण घेऊन येतो, घरी येतो आणि घरी आल्यानंतर परत तो आपल्या शेतावर जातो आणि शेतावर जाऊन तो आपलं शेत स्वतःच नांगरायला लागतो. कारण शेतासाठी दुसरे कामगार घेणं, गडी घेणं त्याला शक्य नव्हतं. आणि शेत नांगरत असताना <laughs> मोठा मध्ये असा दगड त्याला लागतो. त्यामुळे तो दगड हाताने उचलतो आणि फेकून देतो. शेत त्याचं सगळं नांगरून होतं आणि मग शेतकरी घरी जातो. पुन्हा काही दिवसांनी त्याच रस्त्याने एक व्यापारी चाललेला असतो आणि व्यापारी चालत असताना त्या शेतकऱ्याने जो दगड फेकला होता ना, त्या दगडाला तो ठेचकाळतो. व्यापारी ठेचकाळतो म्हणून तो खाली पाहतो तर त्या दगडामध्ये त्याला काहीतरी चमकत आहे असं दिसतं. तो दगड उचलून हातात घेतो. हातात घेतो तर तो हिऱ्यांचा पारखी होता ना तो व्यापारी, त्यामुळे दगड <coughs> हातात घेतल्यानंतर त्याला कळतं की त्या दगडामध्ये हिरे आहेत, याच्यातून आपण हे हिरे बाहेर काढू शकतो. आणि साहजिकच व्यापाऱ्यानं तो दगड घेऊन गेला आणि त्यानं त्याच्या अवजाराच्या साह्यानं त्याच्यातील हिरे बाहेर काढले आणि तो मोठा व्यापारी झाला. हा शेतकरी सदैव नशिबाला दोष देणारा, त्याला माहीतच नव्हतं की या दगडामध्ये हिरे आहेत. त्याला अडथळा होत आहे म्हणून त्यानं तो दगड फेकून दिलेला असतो. पण व्यापारी हा हिरे पारखी असल्यामुळे साहजिकच तो श्रीमंत होतो. पहा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या अवतीभोवती काही मौल्यवान असतं पण ते आपणाला माहीत नसतं. असं बऱ्याच वेळेला होत असतं. त्यामुळे आपली नजर तीक्ष्ण असणंही तेवढंच गरजेचं आहे, कारण न जाणो अशा प्रकारे तुम्हालाही हिरा सापडेल. त्यामुळे आपल्या अवतीभोवती मौल्यवान आहे हे विसरू नका. धन्यवाद.